प्रत्येकाच्या द्यायला लावले का? प्रत्येकाच्या. हा द्या, माझ्या द्या. बोल बोल, काय नाही, आपलाच ब्लॉग आहे, बोल. गर्दी वाढत चालले दर्शनासाठी, बरं आपण लवकर आलो. दोनशे पण पायऱ्या नाही झाल्या आणि आम्ही दमलो बाबा, मस्करी नाही.
फुटलाय. पुरी आले.
काय माहिती का, सुरुवातीला ज्या एनर्जीने आलो होतो ना ती गेली.
जिम जाओ, बडी बनाव.
तू जातो जिमला, तुझा काय झालंय?
काहीच नाही थकलो, नको पडत.
जात आहोत बघू मग काय फायदा आहे का जिम जाऊन?
कुठं
वर्षाचा पॅकेज घेतलाय, महिनाभर पण गेला नाही अजून. पायरी नंबर अडीचशे.
ए जिमवाले
आणि हे बघ, हे बघ, हे जिमवाले हे बघ, मला बोलतो जिमला जा, बॅकवर त्याच्या घाम दिसते.
बॅग दिसतो, बॅग बघ, बॅग बघ.
अ आ सौर्या ब्लॉगिंग करणार आहे आज आपल्यावरची.
तेव्हा सीन हे राज खाली
सौर्या बोल चल काय चार शब्द तुझे. हा बघ,
हे नवीन आहे आमच्यासोबत, आता रोज असं. काय नाव आहे रे तुझं?
कबीर सिंग.
शुभम. शुभम एवढा दमलाय का शुभम पण?
शुभ शुभमचे छाती फुटायला लागले शुभमची. आपला चौथा ब्लॉग आहे तसा मुळगावचा बघायला गेलं तर. ड्रोन नाही उडवायचा तुला, येईल खाली.
डोळा अंधार
कसला व्ह्यू आहे बघ ना.
वाईड अँगल गाणी चालू होती रे वरती, पण काहीतरी करायला लागेल.
गाणी मलाच समजत नाही, ते युट्यूबला काय जमत नाही.
नाही ना, पण ते काय युट्यूब शोधतो कसा पण तो कॉपीराईट द्यायला.
बारकाली पोरा चढते
आणि आमची बारकी पोरं बघ काय ते एवढा हे झालं समजत नाही मला.
नाही, याला चढवत नाही, थकलाय, छाती फुटली.
हे हे हा
हे कमी कर, असा कर.
थांबले जेवलो.
आहेच नाही का?
बघा हे बघा, बघ जायंट बघ,
हे बघ संस्कार शिक जा काहीतरी.
हे बघ त्याला जोड
बघ साडेतीनशे पायरी नंबर तुला बघायचं होता कुठे.
खाली दोसो पायऱ्या.
ही टॅपा.
चारशे पायऱ्या झाल्यात आणि संस्कार वन साईड दमतोय पण सारखा सारखा.
झाले
आता आम्हाला काय समजलं माहिती का, हळद झाले.
जेवण पण झालंय.
तर संस्कारची तारा आहे सगळी.
आता बघू, जाऊ दर्शन घेऊ मस्तपैकी. गर्दी असेल वरती शंभर टक्के. आम्ही ना एक छोटासा माईक आणलाय, तो आपण यूज करून बघू वरती, कारण वरती
अरे तो छोटा ब्लॉग बनवला होता, त्याचा काय आला मोबाईलचा?
करू ना मोबाईलचा. मोबाईलची सुरुवातच नाही केली, त्यांना माहितीच नाही काय विषय. आधी मोबाईलचा ब्लॉग बनवू छोट्याशा, त्यानंतर पब्लिक रिॲक्शन घेऊ आपण, काय टेन्शन नाही.
किती
यो व्लॉग कधी
आणि
आणला असं तर
येईल?
हम्म?
किती आणला असं?
व्लॉग कधी येईल यो?
उद्या डेली ब्लॉगर आहे, टेन्शन नाही.
लगेच
ए ज्यांना माहिती नसेल ना, डेली ब्लॉगचे चॅनल आपला, हा ब्लॉग आपला शहाण्णव आहे काहीतरी, म्हणजे डेली रोजचे ब्लॉग अपलोड करतोय. हिंदी मराठी मिक्स चॅनल आहे आपला, तर सबस्क्राईब करा नक्कीच.
शंभराव्या ब्लॉगला काय
नाही माहिती, <laughs> कमेंट कमेंट करून सांगा जरा काय करू शंभर रुपया ब्लॉगला, काय टेन्शन नाही.
म्हणजे चार दिवसात आहे भाई. आता आयडिया द्यायला काहीतरी.
हा हा गिव मला करा कोणीतरी.
घेऊया.
डोफ्यांवरती चढल यो शंभराव्या ब्लॉगला
काय नाही, मी नाही, असा अशीच पुरी झाली काय.
करू शकतो भाई. कर, बोल ना, चॅलेंज घे ना.
नको नको, कमेंटमध्ये सांगा जरा, कमेंटमध्ये सांगा आपली क्यू एन एचे पण.
ना उतरू शकतो बोल.
याला एक हजार लाईक केले ना तर ह्यो डोफ्यांवरती चढल.
करतील करतील, नाही नको करतील.
ना, असू दे ना, असू दे ना, असू दे ना.
<laughs> पोरं डेंजर आहेत, पोरं नाही ऐकणार. काय नको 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 नको, राहू दे मला, नको
साडेपाचशे तर बाहेर आहेत. आम्ही मोटिवेशन देतो जरा तुला.
तू भले सकाळी निघ, संध्याकाळी पोच.
मोठे नको, मला नाही करायचं. दुसरा काहीतरी सांगा. शंभर रुपये ब्लॉगला आपल्याला चारच राहिलेत, शहाण्णव चार व्हिडिओ राहिलेत. शंभर रुपये ब्लॉगला स्पेशल काय करता येईल? सौर्याची इच्छा एक आहे, त्यांनी सांगितले मला, तर बघू आपण एक नवीन काहीतरी शोधून काढू. थांबा जरा, दम खातो आणि निघतो आता वरती जायला. चल जाऊ चल. दमलो, बसून बसून दमलो, उभा राहून नाही दमलो. अरे ते गाण्यांचा काहीतरी करायला लागेल ना, तर कॉपीराईट आपले व्हिडिओ गायब होईल. आपण माईक लावून बघू. थांब. माईकचा आवाज सांगा मला कसा येतोय, गाण्यांचा आवाज येतोय का नाही माहिती नाही आता.
लाटून आलाय
आणि हे हे बघ कसा माईक लावलाय.
कंटाळा लागणार तुझ्या आवाज.
नाही पहिल्यांदा युज करतो माईक. सौर्याने आणलाय कुठून तरी चोरून, पोर्ट्रॉनिक्सचा.
अशी. बघ आता आवाज कसा आहे तो पहिले बघ.
कुठून आणलाय? थांब थांब, आपण आवाज चेक करू. थांब थांब. हे बघ आता आपली ऑडिओ क्वालिटी पण चेंज झाली आणि कॅमेरा क्वालिटी पण चेंज झाली. आपण आयफोन ठेवला तर सौर्याला रील बनवला. आता आपण संस्कारचा मोबाईल घेतलाय, iPhone one plus, one plus iPhone नाही. दमलेला गेला ना सौर्याचा. तुमचा आवाज येणार नाही पण माझ्या माईक मध्ये, माझा येईल फक्त. मी काय बोलतो, इथं जागा आहे तर चप्पल ठेव.
पादत्राण काढायचं
वरती ठेव ना, वरती ठेव ना.
वरून नेतात.
बस जा, घेऊन जा वरती, आता काय नाही राहिलं. मग मस्त आहे. चौथा ब्लॉग आहे आपला, Raj Ka Safar. चला प्रमोशन, फ्री प्रमोशन झालं आपला, टेन्शन नाही. आता वरती मेन गर्दी, थांब दाखवतो गर्दी. गर्दी तर आहे पण ड्रोन व्ह्यू, ड्रोन व्ह्यू. आता तुम्हाला पण दर्शन करून देतो मस्तपैकी. चला तर आपल्याला पण हळद लागलेली मस्तपैकी. चला आता जाऊ आपण बाहेर, जरा दर्शन झालंय मस्तपैकी एकदम पाहिजे तसं. हळद पण लागली आपल्याला. प्रत्येकाच्या त्याला लावले का? प्रत्येकाच्या. हा द्या माझ्या द्या. थांब, आता आपलं दर्शन झालं. आता तुम्हाला इथून व्ह्यू दाखवतो, वरतून व्ह्यू कसा दिसतो. हे बघ, असा आपला मंदिर आहे मुळगावचा खंडोबा देवाचा. तर तुम्ही येत असाल तर नक्की या आणि पाया पडत राहा येऊन. हा बारवी डॅम आहे का इकडचा, हा दिसतो ना पाणी साईड, तो बारवी डॅम. आणि हा वरतून असा व्ह्यू दिसतो मस्तपैकी मंदिरावरून. अरे त्या सौर्याला आम्ही बाहेर शोधून दमलो, पण तो आतमध्ये व्हिडिओ काढतोय जरा. रील वाला आहे ना आपला भाऊ, त्याच्या रीलला वन मिलियन काहीच नाही, म्हणजे वन मिलियन ऍव्हरेज व्ह्यू आहे त्याच्या रीलला. पाहिजे असेल तर लिंक टाकतो डिस्क्रिप्शनला, फॉलो करा, आपल्याला रील येत राहतील. आणि हे बघ गर्दी, मला दिसत नाही का थांब. ते आता आहे ना इथे एक ऍक्शन कॅमेरेले दादा आहे बघ मागं, ते रॉड बीड घेऊन आपले सेल्फी, त्यांना विचारू आपण क्वालिटी कशी कॅमेऱ्याची, जर का आपल्याला घ्यायचं झालं फ्युचर मध्ये तर बघून घेऊ ना कशी क्वालिटी. आता आता ते दादांना विचारलंय आपण ऍक्शन कॅमची आपण क्वालिटी चेक करू, ते मोबाईलवर दाखवणार आपल्याला कशी क्वालिटी येते काय.
काय बोलतो, दरवर्षी येतो का इथं?
हा.
भारी वाटतो का मग? लग्नाला येणार आहे का
कोणाच्या?
खंडोबाच्या? आता हळद झाली ना, आलेत कुठून?
हा, उल्हासनगरला.
एवढं लांबून आले? डेंजर. तू कुठून आला रे?
माझं.
तू पण तिथून आलाय का?
पोरांना लय हौस.
मग पोरांना जाम मजा वाटते. दादा आहेत ना आपले, मागच्या वर्षी पण आपल्याला भेटले होते तेव्हा ते वायर माईक घेऊन आले होते आणि मी पण तेव्हा नवीनच होतो, मी ब्लॉगच नव्हता बनवला.
तिथं आवाज किती आहे?
तुम्ही बनवला होता तेव्हा?
हा, मी बनवलेला, पण माझी पण नवीनच सुरुवात होती तेव्हा, काही एवढी आयडिया नव्हती.
हा नाही हा
आता बरेचसे म्हणजे आपण फिरतो, बऱ्याचशा नवीन नवीन आयडिया येतात, त्याच्याने आपण आता थोडीशी इम्प्रुव्हमेंट आपली झालेली आहे.
हो, ते थोडी थोडी सवय होते माणसं बिणसं.
हा.
मागच्या वर्षी ना माणसं बघून मी व्हिडिओच नव्हती चालू केली, ती काय भीती वाटते का काय समजत नाही, पण आता गेले थोडी थोडी.
<laughs> थोडीशी मनात भीती असते नवीन नवीन, पण नंतर कसं होतं माहितीये का, ती भीती आपोआप निघून जाते.
हा
मग आपण पब्लिक मध्ये जरी असलो ना तरी पण अं, ती भीती राहत नाही.
नाही पण ते हा
हळूहळू कुठल्याही क्षेत्रात नवीन असलो तर आपण अं, जरा हे असतो ना.
आपली भीती आपल्यालाच घालवायची पण. हा आपणच शिकून करायला लागतं सगळं.
<laughs>
चला तर झालाय मस्तपैकी एन्जॉय करून. हे बघ मागचं.
भेटूया.
हा काका, तुमच्या चॅनलचं नाव
काकाचा चॅनल बिनल
अं, माझा मिस्टर डी एस.
सांगा. हा हे
आणि आपला पण अं, आपण पण आता इथं व्हिडिओ बनवलाय.
हा हा ते त्यांचा ऍक्शन कॅम मध्ये व्हिडिओ मस्त क्वालिटी मध्ये वाईड अँगल सगळा घेतलाय, तर त्यांचं पण त्याला चेकआउट करा आणि कसं वाटतं ते सांगा.
हा, नक्कीच बघा.
हो हो.
ठीक आहे, चला.
तुझं नाव काय?
सौरभ गायकर.
आपके युट्यूब चॅनल का नाव काय?
हमारे यूट्यूब चॅनल का नाव है सौर्या गायकर.
एक चॅनल आमचा बॅन झालाय, तो सांगू शकत नाही, तर जाऊ दे.
नाही, आता बॅन झाला तो झाला.
परमनंट का डायरेक्ट?
परमनंट.
यस. ब्लॉगिंग वाल्यांची मजा काय माहितीये का, ही पोरं पण अशी जमवतात बादशाह. म्हणजे आपल्याला पण पहिले आवड असायची नाही का, कोण काय नवीन करत असेल.
आपले नवीन मित्र दाखव ना त्यांना, बोल ना यांच्या चॅनलला सबस्क्राईब.
झाला सगळा. तू नवीन, तू आतमध्ये जाऊन लपून बसला, तुला काय माहिती आम्ही काय काय केलंय.
चॅनल नाव Mister D S.
Promotion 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 थांबलं नाही पाहिजे, आपणच एकमेकाच्या चॅनलचं नाव घेतो.
माझा सौर्या गायकर इंस्टाग्राम हँडल आहे,
हा हा सांगितलं तुझं आपण, लिंक दिली आपण डिस्क्रिप्शन मध्ये.
फॉलो करा. व्हिडिओ तर येणार नाही.
वन मिलियन व्ह्यू. तुझ्या चॅनलचं नाव पण सांग रे आता,
मला चॅनल ओपन करायचे अजून.
काहीतरी सांगून ठेव.
मिस्टर डी एस
दाखव,
शुभम गेमर.
हे बघ, बघून घ्या चॅनल, सबस्क्राईब करा, आपलेच आहेत सगळं, काय टेन्शन नाही.
त्याची गाणी मीच बोलतो.
चल भेटू आपण.
हा चला. हो, जत्रेचा पण ब्लॉग येईल आपला, जत्रेत पण मजा येणार. सौर्याने गॉगल भारी आणलाय पण वेल्डिंग वाला. सौर्य घालून दाखव.
वेल्डिंग वाला लाव ना, लाव ना, एकदा लाव.
वाव, काय म्हणजे काय गॉगल का म्हणून घेतलं तू?
मोती बिंदू घ्या. अरे नाव वाच पुढे, इथे आहे का इथे?
फास्ट स्पीड म्हणजे म्हणजे फास्ट स्पीडला असल्या तो घालायचा का?
हा, इथं पण असेल कुठं. हा,
Drone view, drone view, drone view, drone view.
कुठला अँगल घेतला? मागून चालू आहे का पुढून चालू आहे?
नाही मागून चालू आहे. दर दर घे घे दर दर
घे याला, धर त्याला, तो त्याला खाली.
मागून टाक त्याला डायरेक्ट.
बोल बोल, काय नाही, आपलाच ब्लॉग आहे, बोल
हे
बोल. बाम
मला राजभर किती पॅन.
बैलगाडा
अरे बरं झालं आपण लवकर दर्शन घेतलं.
ओळखतात नाही मला.
लाईन बघ, एवढी गर्दी आली कशी काय पण एकाच सेकंदात.
में आना पड़ेगा अभी.
चला, मी काय बोलतो, झाला ना सगळं, आता जायचं घरी.
प्रसाद घे.
ए अरे प्रसाद कुठे ठेवला होता एवढं? नाही आता कसं आहे माहितीये का, गर्दी वाढत चालली बघ, गर्दी वाढत चालली दर्शनासाठी. बरं आपण लवकर आलो.
ले रे.
आम्हाला वाटलं होता का झालाय सगळा, पण झालाच होता काय
यांनी घेतला डाव्या हातात प्रसाद घेतो.
काय.
काय बोलू आता याला?
काय बोलणार,
अरे पण देणार देणार पण समजलं नको, मी एका हातात कॅमेरा धरलाय.
देने वाला देता रहता है.
तुझा काय चाललंय?
स्नॅप काढतो.
अरे स्नॅप वाले नको गेले रे.
तू तू सोड ना, हे स्नॅप का फिल्टर देखो ना. हे हे बघ, हे बघ,
<laughs> चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आता गाणी पण चालू आहेत आणि आपला माईक कामाचा आहे जाम. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असे बरेच ब्लॉग येत राहतील, मराठी हिंदी, आपला दोन्ही मिक्स चॅनल, डेली ब्लॉगचा चॅनल आहे, तर नक्की सबस्क्राईब करा, आवडेल तुम्हाला. बाय बाय, टेक केअर, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करत राहा.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
तुझा काय राहिलं का? कमेंट करो, वेट करो.
शेअर करो.
Bye bye.